नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर मागलच्या हप्त्याचा व्हिडिओ टाकलेला नव्हता मित्रांनो, थोडं काम असल्यामुळे व्हिडिओ करायला आलो नाही. आज मित्रांनो मी शनिवारी आलेलो आहे जवळा शेळी बाजारामध्ये. तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे. तर हे खेडेगावचा शेळी बाजार आहे. दर हप्त्याला हा बाजार असतो मित्रांनो. तर या ठिकाणी मी आता खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या दाखवतो तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, आज मी जवळा बाजारामध्ये आलेला आहे. तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. दादाने एक नंबर शेळी आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. दोन पिल्ले तिच्या खाली. पाठ बकरा आहे का?
नाही नाही, पाठी दोन्ही.
दोन्ही पण पाटी आहेत. किती विताना शेळी असं ही?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या विताना शेळी आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे ही. तुमचा फोन नंबर सांगा.
7499 355957.
हा. कधी विलेली आहे ही?
ही 15 दिवसात.
15 दिवस झालेली मित्रांनो इकडून. तर पाहू शकता एक नंबर पिल्ली आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल.
हा, कमी रमे होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. गाव कोणतं म्हणजे तुमचं?
देवसडी.
तर कमी जास्त किंमत होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मोबाईल शेळी आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादा गावरान शेळी आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. दोन पिल्ले तिच्या खाली. काय सांगितलं दादा किंमत त्याची?
18,000.
18,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. शेळी पाहू शकता. किती वितान आहे दादा ही?
तिसऱ्या.
गाव कोणतं आहे तुमचं?
गुंडा.
तुमचा फोन नंबर सांगा दादा.
7066657489.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे त्यांचा. इथं जवळ जवळ बाजाराच्या बाजूलाच मित्रांनो गुंडा हे गाव आहे. ते गावच्या शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिसऱ्या वितान शेळी आहे ही. दादा काय सांगली किंमत त्याची? किंमत काय सांगली? हा, 15,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. गावरान शेळी आहे ही. पाहू शकता तुम्ही. गाभण आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
15 15 ते लई झाले 20 दिवस.
20 दिवस घेईन मित्रांनो. गाव कोणते म्हणले तुमचं?
माझं गाव बर्गेवाडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
7620 543159.
हा. कमी जास्त किंमत होईल ना?
कमी जास्त होईल ना.
मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळी आहे मित्रांनो ही. तर मित्रांनो आज शेतकऱ्याच्या खूपच चांगल्या शेळी आलेल्या आहेत बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही. काय सांगली किंमत?
18.5.
18,500. गाभण आहे का आता? 18,500 रुपये किंमत सांगायला तर गाभण आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
20.5 ला गेले का?
गाव कोणतं आहे तुमचं गाव?
चोंडी शहापूर.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर आहे.
फोन नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी. मग काय आणले ना शेळ्या? तर मित्रांनो पाहू शकता आपल्या जवळा बाजारामध्ये एकदम स्वस्त बकरी बाजार असतो. केवढा दिले पिलू एक?
3300 ना.
3300ला पिलू दिलेला आहे मित्रांनो. काकाला पाहू शकता तुम्ही, 3300ला पिलू दिलेला आहे.
नंबर एक पिले.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
8605777466.
मित्रांनो कोणाला ह्या क्वालिटीमध्ये बकरी पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम स्वस्त बकरी देतात तुम्हाला.
मित्रांनो, बाजार खूप चांगला भरलेला आहे. त्या हे रोड असल्यामुळे संपूर्ण या वाहनाचा आवाज येत असेल तुम्हाला, मोटरसायकलचा हरणाचा आवाज येत असेल मित्रांनो. खूप चांगला शेळ्या आलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या तुम्हाला दाखवतो. काही शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या दाखवलेल्या आहेत, अजून काही राहिलेले आहेत मित्रांनो, ते दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर 33,000 सबस्क्राईब कंप्लीट होतील. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, जवळा बाजार शेळी बाजार कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. गाभण आहेत का सगळ्या? काय सांगलीची किंमत? 12,500 रुपये किंमत. पहिले पहिले होते नाही का? हिची काय म्हणली? ह्याचे 11,500 रुपये किंमत सांगा मित्रांनो हिची.
11.5, 12.5.
तर मित्रांनो 11,500 12,500 रुपये किंमत सांगते. यांच्यापाशी शेळ्या पाहू शकता तुम्ही. तर जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात व्यापारी आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
86
86 67 92 65. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कमी जास्त होईल ना किंमत?
हो, होईल.
कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. किती म्हणली किंमत तिची? 18,000 किंमत सांगायची मित्रांनो. निळा या गावच्या शेतकऱ्या शेळी आहे. कोणाला फोन नंबर सांगता का? नंबर नाही मित्रांनो पाहू. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये हुंड्या तिच्या गावरान बिटल शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आज मित्रांनो उस्मानाबादीची पण खूप मोठी शेळी आलेली आहे. 45,000 रुपये किंमत सांगितली आहे त्या शेळीची. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. त्यांच्यापाशी अजून पण शेळ्या आहेत. तुमची आहे का? काय नाही, काय म्हणली किंमत तिची? तुमची आहेत का? तर मित्रांनो पाहू शकता आज बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बाजारामध्ये आलेला आहे. तालुका औंढा जिल्हा हिंगोली, गाव जवळा बाजारचा हा आठवडी शेळी बाजार आहे. तर ह्या बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता मोठ्या मापाची उस्मानाबादी शेळी आलेली आहे. होंड्या येते मित्रांनो, उस्मानाबादी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा काय चांगली किंमत तिची?
42.
42,000 रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
नांदखेडा.
नांदखेडा म्हणून हे गाव आहे मित्रांनो. या गावच्या शेतकऱ्या शेळी आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. किती महिन्याची लागलेली आहे आता ही?
3 महिने.
3 महिने लागली. तर 3 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. किती वितान आहे ही?
तिसरी नाही.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 46 90 81.
हां, किंमत कमी कमी जास्त होईल ना? तुमच्यापाशी शेळी पालन आहे का? किती शेळ्या आहेत? अशा आहेत का?
मित्रांनो, ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही यांच्या. अजून पण चार शेळ्या आहेत, विक्री आहेत का त्या? अशा आहेत का? एवढ्याच आहेत ना? कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मापाच्या मित्रांनो उस्मानाबादीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, यांचा नंबर दिलेला आहे. काय म्हणली याची किंमत?
हिचे 23.5.
23,500 रुपये किंमत सांगायला. तर गावरान शेळी आहे. किती महिन्यात लागलेली आहे ती?
आता यायला झाली की हो, द्यायची 15.5ला.
ये झालेली आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही माझ्यापाशी.
फोन नंबर नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही यांच्यापाशी.
15.5ला दे, 15.5ला.
काय सांगली याची किंमत? 15,000. पिल्लू आहे का याच्या खाली? दोन बकरी आहेत मित्रांनो, पिल्ले पाहू शकता तुम्ही, दोन बकरी आहेत. गावरान शेळी आहे मित्रांनो ही. तुमचा फोन नंबर सांगा.
91 72 04 69 54.
हां हां हां. तर मित्रांनो, आज खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत आपल्या बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. काय चांगली आहे हुंडीची किंमत?
हुंडीचे सांगायचे 22,000.
22,000 रुपये किंमत सांगायची, कमी जास्त होईल ना?
हो.
किती वितान आहे?
ते तिसऱ्यानं.
तिसऱ्या विताने मित्रांनो शेळी आहे.
15 द्यायची, 15,000.
15. तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
तर कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. ही तुमची आहे का?
आपली नाही ती.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, खूप चांगला आज बाजार भरलेला आहे. खूप मोठ्या मापाच्या गावरान शेळी आलेल्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. काय सांगली काका याची किंमत? 23,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. हे दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली? एक बकरा आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दुधाची शेळी मित्रांनो, एक बकरा आहे याच्या खाली. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. हिची काय म्हणली काका किंमत? 23,000 रुपये किंमत सांगायची. हिच्या खाली एक बकरा आहे मित्रांनो, हे बकरा आहे हिच्या खाली. दोन्ही खाली मित्रांनो एक एक बकरा आहे. तर पाहू शकता तुम्ही. काय सांगली काका हिची किंमत?
तिचे 15,000.
15,000 रुपये किंमत सांगायला. का बरं का? हिची काय म्हणली किंमत?
तिचे 16.
16,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीची शेळ्या आपल्या बाजारामध्ये आलेल्या आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
97 62 31 68 41.
हा हा. हे तुमचे आहेत का?
हे आपल्या दोन आहेत.
त्यांच्या आहेत का त्या? नंबर देतो मित्रांनो या शेळ्याचा. तर कोणाला पाहिजे असेल एक एक बकरा याच्या खाली. काकाचा नंबर देतो मी, वर टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे आज. खूप चांगला शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता, काकांना अजून पण एक शेळी आणलेली आहे. एक पिलो आहे याच्या खाली, एक पिलो आहे.
हा.
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडेलची क्वालिटी पाहू शकता मी. खूप मोठ्या मापाचे दुधा शेळ्या यांच्यापाशी असतात. तर पाटी का बकरा आहे?
हो, बकर बकर.
बकरा आहे मित्रांनो. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. तर काय सांगली व्हायची किंमत?
हिचे 22,000.
22,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किती विता नाही?
ही दोन तीन तीन राहिली.
तीनदा विलेली आहे. कमी जास्त किंमत होईल ना?
होईल होईल.
तुमचं नाव काय?
गंगाधर पितळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9623458842.
मित्रांनो, यांचं मी प्रत्येक बाजारामध्ये व्हिडिओ टाकत असतो, कारण की यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या शेळ्या असतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
एक पिलू याच्या खाली बकरा आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, कॉन्टॅक्ट करू शकता. दोन शेळ्या आहेत या. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा बाजारामध्ये आलेला आहे. तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे. जवळा बाजार खूप प्रसिद्ध बाजार, शेळी बाजारासाठी प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. तर काकाचं मी प्रत्येक बाजारामध्ये मोठ्या मोठ्या शेळ्या दाखवत असतो. यांच्यापाशी मोठ्या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. तर आज पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मोठ्या दुधा शेळ्या आणलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. काय सांगली या हुंडीची किंमत?
32,000.
32,000 रुपये किंमत सांगायची. किती वितान आहे?
तिसरं तिसरं.
तिसऱ्या वितान आहे का? गाभण आहे का आता?
हो, गाभण यायला झाली.
किती दिवस घेईन आता?
आता 8 दिवसात किती?
8 दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता आता
दात.
याचा कास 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 दाखवून तिची. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची शेळी यांच्यापाशी असतात. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. काका, याची किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर किती म्हणली किंमत याची?
32,000.
32,000 किंमत सांगायची मित्रांनो. सौद्यामध्ये कमी जास्त होईल. हुंडी अति शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे पाहिजे असेल तर त्यांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. यांच्यापाशी शेळ्या पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये प्रत्येक बाजारामध्ये भेटून जातील. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या जवळ बाजारामध्ये पिल्लेवाल्या शेळ्या खूपच आलेल्या आहेत. गावरान शेळी आहे मित्रांनो, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय चांगली काय किंमत तिची?
22,500.
22,500 रुपये किंमत सांग. किती वितान आहे?
दोन पाठी आहेत खाली.
दोन पाटी आहेत. किती वितान आहे शेळी?
ही दुसरी आहे ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
89 75 87 80 63.
हा, कमी जास्त किंमत होईल ना?
होईल ना.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दोन पिल्लेवाली शेळी आहे. काय म्हणलं दादा याची किंमत?
22.5.
गाभण आहे का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय म्हणले?
17,000.
17,000 रुपये किंमत सांगायला. तर किती महिन्याची लागलेली आहे?
ही येणार आहे 8 दिवसामध्ये.
8 दिवस घेईन मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
76 20 40 43 44.
हे सगळी दावण आहे तुमची?
हो, तिथे त्या दोन दोन पिले आहेत.
हे संपूर्ण मित्रांनो, या तिन्ही पण दोन दोन पिल्लेवाले शेळी आणले आहेत काकांना, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण शेळीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काका, हिच्या कडीची काय सांगली हुंडीची?
तिन्हीचे 90,000 सांगितले.
तिन्हीचे 90,000 रुपये किंमत सांगायला. तर हे सहा पिल्ले आहेत मित्रांनो.
ते सहा.
हे सहा पिल्ले आहेत मित्रांनो.
सांगा.
काका, फोन नंबर सांगा.
99 60 72 96 24.
हा, 90,000 तिन्हीची पण.
तिन्हीचे 90 सांगायचे, 80ला देऊन टाकायचे.
हा, 90,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. 80,000 रुपयांनी देणार आहे. तर दोन्ही सगळीच्या खाली दोन दोन पिल्ले आहेत
हा, एकीला बकरी आहे, एकीला पाट बकरा, एकीला पाटी.
मित्रांनो. एकीला पाठ बकऱ्या आहेत, म्हणजे सहा पिल्ले आहेत मित्रांनो 300 खाली.
हा.
तुमचा आता पुन्हा नंबर सांगा.
99 60 72 96 24.
तर पाहू शकता किती वितान असं असताना शेळ्या या?
तिसरी नाही.
तिसऱ्या वितान शेळ्या आहेत मित्रांनो या. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या साईडला व्यापारी शेळ्या आहेत. व्यापाऱ्याची शेळ्या दाखवतो तुम्हाला. संपूर्ण शाळेची काय किंमत आहे एकाच व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, आपल्या अशोक मामाने या ठिकाणी शेळ्या आणलेल्या आहेत जवळ बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर, एक नंबर गावरान शेळ्या आणलेले आहेत.
मामा, किती आणले शेळ्या आज?
आज 11 आणल्या.
11 आणले का? विकल्या काही?
हा, विकल्या.
तर गावरान आहात ना संपूर्ण?
पूर्ण गाव, पूर्ण.
गाभण आता पिलेवाली आता?
हा, पिल्याल्या दोन आहेत आणि बाकी सगळ्या गाभण आहेत.
तुमचा फोन नंबर सांगा.
9604 77 2151.
हा. हा. हिची काय म्हणली कडेची किंमत?
हिचे 18,000.
गाभण आहे का?
गाभण आहे, 15 दिवसात जणती.
किती महिन्याची? 15 दिवस घ्या मित्रांनो.
हो.
हिची काय म्हणली मधलीची?
हिचे 17,000.
17,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आणि गाभण आता संपूर्ण या?
हा, सगळ्या गाभण या. 17 17 3 3 17 17 ना.
मित्रांनो, या तिन्ही पण कड्याच्या तिन्ही पण 17-17 हजार रुपये सांगायची किंमत.
8 दिवसात जाणार आहे शाळेला.
आठ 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 दहा आठ नऊ दिवस घेताना विलायला, तर कमी जास्त होईल ना याची किंमत?
हा, किंमत कमी जास्त.
हिची काय म्हणली पिलीवालीची?
तिचे 24,000.
24,000. दोन बकरी आहेत.
पाठ बकरं आहे.
पाठ बकरा आहे मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अलीकडची पाठ बकरा आहे.
मागायला तिला
क्वालिटी पाहू शकता. गावरान शेळी आहे.
19ला मागायला तिला, 19ला.
19ला मागेल का?
हा.
हिची काय म्हणले?
हिचे 16,000.
16,000 रुपये किंमत सांगायला. तर गाभण आहे.
2000 घ्यायलो चालू आहे ना.
किती दिवस घेईन विलायला?
हा, आता ही जास्त जास्त 8 दिवस घेणार नाही बाबा, 8 दिवस घेणार नाही.
विलायला किती दिवस घेईन?
सगळ्या सगळ्या 8 8 आहे.
हिची काय म्हणले?
हा, तिचे 17,000.
हिची काय म्हणले?
तिला दोन पाठी येतात.
17,000 रुपये किंमत सांगायला. तर दोन पाटी आहेत. तुमचा पुन्हा फोन नंबर सांगा.
9604772151.
कमी जास्त किमती होताना
होणार होणार होणार.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काकांना मोठ्या मोठ्या शेळी आणलेली आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मोठ्या मापाची उस्मानाबादी शेळी आहे. काय सांगली काका याची किंमत?
22 22.
किती वितान आहे ही?
ही तिसऱ्या नाही,
तिसऱ्या विताना शेळी आहे मित्रांनो. आता किती महिने लागलेली आहे म्हणजे?
3 महिन्याची उस्मानाबाद प्युअर.
3 महिने लागलेली आहे. उस्मानाबादी आहे मित्रांनो. मोठ्या मापाची शेळी आणलेली काकांना आज आपल्या का शेळी बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9689 97 62 57.
हा, किती शेळी आणली आज?
सहा आणल्या, दोन इकल्या, चार आहेत.
चार आहेत. यायची काय म्हणली पांढरीची?
तिची 16 दटलेली आहे.
दटलेली आहे मित्रांनो. 16,000 रुपये किंमत सांगायला. तर हिची काय म्हणले?
तिची 12.5.
12,500 रुपये किंमत सांगायला मित्रांनो या काळीची मधलीची. आणि हिची काय म्हणले?
ती गाभण आहे, 18,000.
18,000 रुपये किंमत सांगायला. तर तुमचा नंबर सांगा पुन्हा.
9689 97 62 57.
का किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत. संपूर्ण व्यापारी शेळ्याची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दोनच आणले का? ते आणले का? तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, गावरान शेळ्या खूपच चांगल्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या मापाच्या शेळ्या दाखवतो.
हा
बाबा, काय सांगली किंमत त्याची?
ती सांगितली 22,000.
22,000 रुपये किंमत सांगायला तर पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिटल, काटेवाडी शेळ्या येतात या बाजारामध्ये.
गावरान आहे.
तर तुमच्या समोर गाभण शेळी किती महिने लागलेली आहे बाबा ही?
आता आपला फोटो गेला की
तर किती म्हणली किंमत?
22,000.
22,000 रुपये किंमत सांग. किती होता ना बाबा ही?
तिसऱ्या नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
पोटा शेका पोटा.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही ना, मग फोन घरी राहील.
नाही का? बाबा काका फोन नंबर नाही मित्रांनो. तर पाहू शकता शेळ्या आज मित्रांनो खूप चांगले आलेले आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली काय काय किंमत तिची?
22,000.
22,000 रुपये किंमत सांगायला. किती होता नाही?
हा
किती विलेली आहे?
तीनदा दिली, तीनदा.
तीनदा विलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चौथ्या आता गावान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
हा सुरेगाव, सुरेगाव,
गाव सोनीगाव का? तुमचा फोन नंबर सांगा.
सुरेगाव. 95 79 78 50 18.
हा हा किंमत कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, शेतकऱ्याची शेळी आहे ही.
होईल थोडीफार.
तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो, आज खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. काय सांगली भाऊ किंमत त्याची? 19,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. याच्या खाली काय आता पाटे आहे का बकरा आहे का? बकरा आहे मित्रांनो. 19,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
जवळा बाजार.
तुमचा फोन नंबर सांगा.
मोबाईल 95 29 43 57 18.
95 29 43 57. किती वितान आहे शेळी? किती विलेली आहे?
तीनदा चारदा चार.
आता गाभण आहे का? बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, ह्या बाजारामध्ये मेंढीचे पिल्ले, बारके बकऱ्याचे, शेळ्याचे पण पिल्ले येतात. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. दोन साईडनं पण बकरे शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. खूप मोठा बाजार भरलेला आहे.
हे बघा, सहा ना सहा.
केवढ्याला सहाला?
हे 6.5 देऊन टाकायची आज.
6,500 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पिल्ले पाहू शकता तुमच्या समोर आहेत.
एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर.
कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
हा, बिलकुल होऊन जाईल. 9156344852.
कमी जास्त होईल ना किंमत?
हो हो.
5.5, 5.5, 5.5.
5,500 माहीत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
5.5, 5.5.
5,500, 5,500 मित्रांनो पिल्ले आहेत बकरी बारके.
याल ये देव का घेता आपण नाही.
तर मित्रांनो समोर पाहू शकता दादाने होंड्याची शेळी आणलेली आहे आपल्या जवळ बाजारामध्ये. एक किलो याच्या खाली. काय सांगली किंमत?
हे 11.5 द्यायची.
11,500 का? फोन नंबर सांगा तुमचा.
97 63 57 54 71.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. बकरा आहे का?
कोणती नसल आहे? तोतापुरी आहे. तर मित्रांनो, आज आपल्या जवळ बाजारामध्ये तोतापुरीची पाट आलेली आहे. गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे, फोन नंबर सांगा तुमचा.
8104 76 2113.
हा. हा. किंमत काय म्हणली? किंमत काय सांगली? 15,000 का?
किंमत 14.
14-15 हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो, कमी जास्त होईल सौद्यामध्ये. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, या जवळ बाजार शेळी बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला जवळ शेळी बाजाराचा व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपासून मित्रांनो तुम्हाला रोज शेळी बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनल पाहायला भेटणार आहेत. मागीलच्या हप्त्यामध्ये मित्रांनो थोडं काम असल्यामुळे का जास्त शेळ्याचे व्हिडिओ बनवलेले नाही. आज तुम्हाला रोज डेलीपासून डेली मित्रांनो तुम्हाला शेळी बाजाराचा काय बाजार भाव आहे तुम्हाला आपल्या चॅनल व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या आणि संपूर्ण शेळ्याची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मी व्हिडिओ इथं थांबवतो, भेटूया. सोमवारचा बाजार आपला कोणता नाही, मंगळवारचा हा बाजार आपला वसमतचा मंगळवार शेळी बाजार आहे.